भंडारा मांडेसर येथे लाकडी बैलांना साज घालून तान्हा पोळा रंगला. लोधीराणी अवंतीबाई चौकात लोधी समाजाच्या वतीने तान्हा पोळा संपन्न. दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी भंडारा जिल्हा मोहाडी तालुक्यातील मौजा मांडेसर येथील हनुमान मंदिर गांधी चौकात संपूर्ण गावकरींच्या सहकार्याने लोधी मोहल्ला, माळी मोहल्ला एकत्र येऊन बाल गोपालांचा तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या तान्हा पोळ्यात हनुमान देवस्थान, पंच कमेटी, ग्राम पंचायत समिती, तंटामुक्ती समिती, अंगणवाडी सेविका, शाळा व्यवस्थापन समिती, श्री गणेश भजन मंडळ व संपूर्ण मांडेसर ग्रामवासियांच्या सहकार्याने लहान मुलांचा तान्हा पोळा ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. विदर्भात खास बालगोपालांसाठी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा साजरा केला जातो. हेच औचित्य साधून जुन्या काळातील आठवण म्हणून चालत असलेली रूढी परंपरा आजच्या दिवशी मौजा मांडेसर येथे सर्व लहान मुले व मुली लाकडाच्या बैलाला सजवून त्याची मिरवणूक काढून तान्हा पोळा साजरा करण्याची जुनी प्रथा सुरू असल्याचे चित्र बघाव्यास बघ्यांची गर्दी जमली आहे. तान्हा पोळा हा सण लहान चिमुकल्यांसाठी आनंदाची चंगल घेऊन येतो. हा बैल सजवण्यासाठी कितीतरी दिवस आधीपासूनच त्यांची लगबग सुरू झालेली असते. बैलाला रंगवणे, तोरण, फुलांनी सजवणे, त्याला आकर्षक बनवणे अशी लगबग बालगोपाळ नंदी बैल सजवून चिमुकले एकत्र येऊन यात कुणी बैलास लावलेल्या सामाजिक संदेश, सजवलेले नंदी बैल अन नटलेले चिमुकले, खाऊची धमाल, बोजाऱ्याचे समाधान आणि मुलांनी केलेली देवी देवतांपासून महापुरुषांची वेशभूषा यामुळे मुलांचे कौतुक करून सामाजिक बांधिलकी ठेवून बक्षीस देण्यात आले. तान्हा पोळ्याची झळती फटाक्याच्या आवाजाने तोरण तोडून पोळा फोडल्या गेला. या आधुनिक युगात व ऑनलाईनच्या काळात आपली रूढी प्रथांची चिमुकल्यांना माहिती राहावी त्याकरिता असे आयोजन करणे गरजेचे असल्याचे मत ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केले. यामुळे पोळा सणाची माहिती लहान चिमुकल्यांना मिळते व मुलांमध्ये उत्साह पाहायला मिळतो. लोधी राणी अवंती बाई चौकात देखील मोठ्या थाटामाटात लहान मुलांचा तान्हा पोळा साजरा करण्यात आला. खास लहान मुलांना मान देण्याची प्रथा म्हणून साजरा करण्यात येणारा तान्हा पोळा राणी अवंतीबाई चौकात पार पडला. भरवण्यात आलेल्या तान्हा पोळ्यात चिमुकल्यांनी आपापल्या नंदी बैलांना घेऊन प्रचंड गर्दी केली होती. थोड्यात सहभागी झालेल्या चिमुकल्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. त्यांना घेऊन आलेले पालक तसेच बघे म्हणून आलेले नागरिक या चिमुकल्यांच्या बैलांच्या सजावटीची तसेच तब्बल 3 ते 4 फूट उंचीच्या बैलांची प्रशंसा करीत होते. हनुमान मंदिरात साकारलेले मोठे शिवलिंग, नाग आणि नंदी या पोराचे आणखी एक खास आकर्षण होते. हनुमान मंदिराच्या चौकातील प्रांगणात भरलेला तान्हा पोळाही अनेकांचे आकर्षण ठरले.
वेगवेगळ्या आकर्षक वेशभूषा आणि केसभूषा करून आलेले बालगोपाल आणि त्यांचे चिमुकल्या नंदीपासून तो मोठमोठ्या काष्ठशिल्पाचा अप्रतिम नमुना असलेले बैल नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. पुढे कृष्णाची, कुणी सोल्जरची तर कोणी कोणाची वेशभूषा करून आकर्षकरित्या सजविण्यात आलेल्या आपल्या नंदी बैलाला घेऊन या तान्हा पोळ्यात सहभागी झाले होते. उत्कृष्ट सजावट तसेच वेशभूषेत अव्वल ठरलेल्या चिमुकल्याला आकर्षक पुरस्कार देण्यात आले. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24 aapki awaz.